लष्कर ए तोयबाचा डेप्टी चीफ जो सैफुल्ला आहे त्यांनी सध्याचा दहशत हल्ला केला असावा अशा प्रकारची बातमी पुढे येते आहे. त्यात विशेष नवलाचं काहीच नाही, कारण हे जे हल्ले होतात ते केवळ दहशतवादी त्यांचे चीफ किंवा डेप्टी चीफ जे करत नाही, त्यांना I S आयची पण मदत मिळते. कारण त्यांना नेमकं मिलिटरी प्लॅनिंग कसं करायचं, दहशतवाद्यांना भारतामध्ये घुसखोरी करायला कुठून घेऊन जायचं, त्यांना फायर सपोर्ट कसा द्यायचा, त्या नंतर ज्यावेळेला ते भारतात जातील त्यावेळेला तिथे गाईडची व्यवस्था कशी करायची, ते भारतात जाऊन ते कुठे थांबतील, कुठे जाऊन ते लोकल त्यांना मदत मिळेल, त्यांना नंतर रस्ते दाखवण्याकरता कोण, त्यांचे अम्युनिशन घेऊन जाण्याकरता कोण, ज्या स्थळावरती जायचं आहे त्याची नेमकी को माहिती कोण देईल. तर अशा प्रकारचा एक दहा पंधरा लोकांचा जो गट असतो जो अशा प्रकारच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये मदत करतो. आणि हे सगळे पाकिस्तानी सैन्य आणि I S I यांच्या पेरोलवरती असतात. जोपर्यंत ही पूर्ण टीम काम करत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे हल्ले हे यशस्वी होऊ शकत नाही. कारण पाकिस्तानच्या आत येऊन नेमकं एखाद्या एखाद्या ठिकाणी पोचायचं जिथे सुरक्षा व्यवस्था नाही याची माहिती आहे आणि नेमका हल्ला करायचा आणि तिथून हल्ला करून पुन्हा पळून जायचं, याला पुष्कळ प्लॅनिंग लागतं, नियोजन लागतं, कौशल्य लागतं आणि अनेक लोकांची मदत लागते. तर थोडक्यात याच्यामध्ये लष्कर ए तोयबाचा पण हात आहे, पाकिस्तानी सैन्याचा हात आहे, I S आयने मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे आणि अनेक स्थानिकांनी त्यांना मदत केली आहे.